माहूर तालुक्यातील अजनी या गावात अकरा जुलै रोजी दुपारी चार ते पाच वाजेच्या सुमारास आकाश भीमराव कुरसंगे वय सत्तावीस वर्षे याच्या अंगावर वीज कोसळल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला होता. तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी चार ऑगस्ट रोजी मृतकाच्या पत्नीस चार लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. वजरा शेख यांना तलाठ्याचा अहवाल व वानोडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या शवविच्छेदन अहवालानुसार आकाशचा मृत्यू वीज कोसळल्याने झाल्याचे निष्पन्न झाल्याने शासनाच्या वतीने तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी मृतकाच्या घरी जाऊन चार लक्ष रुपयांचा धनादेश मृतकाच्या पत्नीस पूजा आकाश कुरसंगे हिच्या हवाली केला. यावेळी सरपंच सुनील फड, मंडळ अधिकारी पंदकोढे, तलाठी बी एल जाधव, कृषी सहाय्यक विठ्ठल हटकापल्ले, महसूल सहाय्यक पद्मा निलगिरवार यांच्यासह गावकरी मंडळी उपस्थित होती. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.